आपल्या मराठा समाजाला नुसतं आरक्षण देऊन मराठा समाजाचे सगळे प्रश्न सुटणार नाही. एवढा मोठा समाज आहे, त्या मनाने नोकऱ्या या तेवढ्या मोठ्या प्रमाणात निघत नाहीत. आणि म्हणून मग ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस काही निर्णय आपण घेतले. मराठा समाजातल्या आमच्या तरुणांना उच्च शिक्षणामध्ये शैक्षणिक प्रतिपूर्तीची योजना आपण सुरू केली. पैशाअभावी डॉक्टर, इंजिनियर, MBA, BBA या वेगवेगळ्या कोर्सेसमध्ये आमच्या तरुणांना तरुणींना शिकता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना शिक्षणाचं दालन आपण उघडं करून दिलं. त्याकरता आपण शैक्षणिक प्रतिपूर्तीची योजना ही तयार केली. मग प्रश्न आला, शैक्षणिक प्रतिपूर्ती तुम्ही देतात पण शहरामध्ये राहण्याची व्यवस्था आमच्याकडे नाही, त्यात काय करायचं? आपण हॉस्टेल काढणं सुरू केलं, हॉस्टेलला उशीर होता म्हणून मग आपण निर्णय घेतला 60,000 रुपये आमच्या मराठा तरुण तरुणींना त्या ठिकाणी भत्ता म्हणून दरवर्षी देण्याचा आपण निर्णय घेतला की ते त्या ठिकाणी खोली करून राहू शकतील, मेसमध्ये जेवू शकतील आणि राहण्याची व्यवस्था नाही, नातेवाईक नाही, म्हणून कोणालाही शिक्षण सोडण्याची आवश्यकता पडणार नाही अशा प्रकारची योजना आपण सुरू केली, जी आजही मोठ्या प्रमाणात आमच्या तरुणांकरता त्या ठिकाणी काम करते आहे. तिसरं आपण जी योजना तयार केली की आमच्या तरुणांना वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग मिळालं पाहिजे. आमचे मराठा समाजाचे तरुण MPSC, UPSCत गेले पाहिजे म्हणून आपण सारथीची निर्मिती केली आणि सारथीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ट्रेनिंग सुरू केलं. मला सांगताना आनंद वाटतो की आत्तापर्यंत UPSC, IAS, IPS मध्ये सारथीच्या माध्यमातून आपल्या 112 तरुणांची नियुक्ती त्या ठिकाणी झाली. ते IAS आणि IPS officer म्हणून आता त्या ठिकाणी काम करतायत. आणि MPSC मध्ये 1048 तरुण तरुणी या सारथीच्या माध्यमातून आता वेगवेगळे अधिकारी म्हणून maharashtra सरकारमध्ये त्या ठिकाणी सामील झालेले आहेत. त्यामुळे आता हा टक्का देखील आपल्या समाजाचा मोठ्या प्रमाणात वाढतोय. यासोबत आपण सारथीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या योजना सुरू केल्या, ज्या योजनांच्या माध्यमातून 8,38,477 तरुणांना सारथीच्या योजनांचा लाभ हा आतापर्यंत आपण केला दिला, ज्यातनं वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षणं त्यांना मिळाली. पण त्याचवेळी आमच्या मनामध्ये एक विषय होता की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या नावाचं महामंडळ, हे स्ट्रेंथन करून या महामंडळाच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये नोकरी मागणारा नाही, नोकरी देणारा तरुण आपल्याला उभा करायचा आहे. आणि म्हणून मराठा समाजाचे उद्योजक हे तयार करण्याकरता आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ तयार केलं. आणि मला सांगताना आनंद वाटतो, ते स्ट्रेंथन केल्यानंतर हा प्रश्न होता की प्रामाणिकपणे या महामंडळाचं काम कोण करू शकेल, आणि एकच नाव आमच्या समोर होतं, नरेंद्र अण्णासाहेब पाटलांचं. त्यांना हे काम आपण दिलं आणि नरेंद्रजींनी उभा maharashtra पिंजून काढला. एकेका तालुक्यामध्ये जाऊन उद्योजक शोधायचे, मुलांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना कर्ज मिळवून द्यायचं, त्यांची प्रतिपूर्ती करायची. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यांच्या माध्यमातनं 1.5 लाख तरुण जे नोकरी मागणारे होते ते नोकरी देणारे झाले, उद्योजक म्हणून या ठिकाणी तयार झाले. आणि